परदेशी भूमीवर कट रचला जातोय, राहुल गांधींसह आमच्यावर हल्ला होऊ शकतो, संजय राऊतांचा गंभीर आरोप. राहुल गांधी गेल्या एक महिन्यापासून सरकारला त्यांचा आरसा दाखवत आहेत. त्यांनी मोदी आणि शहा यांना सळो की पळो करून सोडलेला आहे. त्यामुळे राहुल गांधी असतील, आम्ही सगळे असो, आम्हाला पुन्हा एकदा कारवाईला सामोरं जावं लागेल, आमची तयारी आहे, असा हल्लाबोल शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. तसेच परदेशी भूमीवर कट रचला जात आहे, राहुल गांधींसह आमच्यावर गुंडांच्या मदतीनं हल्ला होऊ शकतो, असा गंभीर आरोप देखील त्यांनी केला आहे. संजय राऊत यांनी आज पत्रकारांशी संवाद साधताना विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. लाडकी बहीण योजनेबाबत ते म्हणाले की लाडकी बहीण योजनेतील ही फसवणूक आहे. निवडणुकीसाठी 2 महिने आहेत, त्यानंतर लाडक्या बहिणीला काही मिळणार नाही. हे कर्जाचा डोंगर करतील आणि पळून जातील. लाडकी बहीण योजनेसाठी जो पैसा आहे तो सरकारी तिजोरीतला पैसा आहे, पण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, फुटलेल्या आमदारांचा पैसा हा जनतेचा लुटलेला पैसा आहे, ठेकेदारीतून मिळवलेला पैसा आहे, असा हल्लाबोल संजय राऊत यांनी यावेळी केला आहे. राहुल गांधी यांनी ईडी आपल्या विरोधात छापेमारीची योजना आखत असल्याचं म्हटलेलं आहे आणि याबाबत विचारलं असता संजय राऊत म्हणाले की राहुल गांधी हे विरोधी पक्षनेते आहेत. गेल्या एक महिन्यापासून ते ज्या पद्धतीनं सरकारवर हल्ला करत आहेत, सरकारला त्यांचा आरसा दाखवत आहेत, मोदी आणि शहा यांना सळो की पळो करून सोडत आहेत. त्यामुळे राहुल गांधी असतील किंवा आम्ही सगळे असो, आम्हाला पुन्हा एकदा कारवाईला सामोरं जावं लागेल, पण आमची तयारी आहे. आता इतकं सोपं राहिलेले नाही. विरोधी पक्ष अत्यंत मजबूत आहे. तुम्ही तुमचं बहुमत गमावलेलं आहे. तुम्ही एकमताने जरी आला असाल तरीही केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर, घटनाबाह्य काम करण्याचे व्यसन काही सुटत नाही, असं त्यांनी म्हटलेलं आहे. परदेशी भूमीवर कट रचला जात आहे, राहुल गांधींसह आमच्यावर गुंडांच्या मदतीनं हल्ला होऊ शकतो, असा आरोप त्यांनी यावेळी केला आहे.
बघा, ही लाडक्या बहीण योजनेतली फसवणूक आहे. निवडणुकीचे 2 महिने आहेत, त्यानंतर लाडक्या बहिणीला काही मिळणार नाही. त्या लाडक्या बहिणींची काळजी महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्र्यांनाच घ्यावी लागणार आहे. eknathshinde असतील, devendrafadnavis असतील, ajitpawar असतील, हे यांना लाडक्या बहिणीचा जो उमाळा आलेला आहे हा निवडणुकीपुरता आला आहे. 2 महिने त्यांच्या खात्यात पैसे टाकतील, महाराष्ट्र कर्जाचा डोंगर करतील आणि मग त्यानंतर हे पळून जातील. लाडक्या बहिणीला योजनेसाठी जो पैसा आहे तो सरकारी तिजोरीतला पैसा आहे, पण ह्या सगळ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि हे जे फुटलेल्या आमदार खासदारांच्या खात्यातला जो पैसा आहे हजारो कोटी याच्यापेक्षा जास्त, तो जनतेचा लुटलेला पैसा आहे, ठेकेदारीतून मिळालेला पैसा आहे.
राहुल गांधींनी सांगितलं आहे की माझ्यावर ईडीची कारवाई परत होणार आहे.
राहुल गांधी विरोधी पक्षनेते आहेत. ज्या पद्धतीनं गेल्या एक महिन्यापासून ते सरकारवरती हल्ला करतायत, सरकारला आरसा दाखवतायत, मोदी आणि शहांना सळो की पळो करून सोडतायत, त्याच्यामुळे राहुल गांधी असतील, आम्ही सगळे असू, आम्हाला पुन्हा एकदा कारवाईला सामोरं जावं लागेल. आमची तयारी आहे, पण त्यांना आता इतकं सोपं नाही आहे. लक्षात घ्या, विरोधी पक्ष फार मजबूत आहे, आम्ही पाहू. पण तुम्ही तुमचं बहुमत जरी गमावलंय, तुम्ही अल्पमतात आला असला तरी केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर, घटनाबाह्य कामं करण्याची आपलं व्यसन काही सुटत नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.